आहे त्याला म्हणतो आपण अध्यापन. आणि हे अध्यापन जे ज्या पद्धतीनं करतो आपण त्याला प्रत्यक्ष अनुदेशन प्रतिमान असं म्हणतात. हे प्रतिमान साधारणपणे एकोणीसशे पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी या कालावधीमध्ये अमेरिकेमध्ये वापरलं गेलं आणि त्याच्यावर अनेक संशोधनं झाली. आणि मग हे संशोधन हे हे जे प्रतिमान आणि आधीपासून आवाज कधीपासून येत नाही.
एक मिनिट पण झाला सर, एक मिनिटापासून बंद होता आवाज.
हा
एक मिनिट झाला सर, एक मिनिट, एक एक मिनिट.
आत्ताचे प्रतिमान सांगा.
सर, हे हे पेज सुरू झालं ना तेव्हापासून आवाज नाही येते.
येस येस जाऊ द्या.
श्री सारंग सर हे नूतन शाळेचे शिक्षक.
समजा उदाहरण घेऊ आपण, तर एक सारंग सर आहेत आणि ते नूतन शाळेचे शिक्षक आहेत. त्यांना जर करणं, मुलांचा सराव करून घेणं आणि शेवटी गृहपाठ देणं आणि गृहपाठ सुद्धा त्याच जे शिकवलेल्या भागावर देणं, याला म्हणतो आपण प्रत्यक्ष अनुदेशन प्रतिमानानुसार पाठ घेणे. म्हणजे प्रत्यक्ष अनुदेशन प्रतिमान हे दुसरं तिसरं काही नसून आपण जे वर्गामध्ये करतो, पण वर्गामध्ये या सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत या ज्या स्लाइडमध्ये दिसतात त्याला आपण प्रत्यक्ष अनुदेशन प्रतिमान असं म्हणतो. विशेषतः हे आपण रोज वापरतो असं आपल्याला म्हणता येईल. प्रत्यक्ष अनुदेशन प्रतिमानावर पुढे आपण जाऊ आता, ते म्हणजे प्रत्यक्ष अनुदेशन प्रतिमानाला तात्विक आधार आहे तो म्हणजे काय, ते पूर्णतः वर्ग अध्यापनामधूनच त्या संशोधनामधून हे प्राप्त झालेले आहे.
संशोधनामधून. त्यानंतर ह्या यामध्ये दीर्घकालीन अभ्यास करून रोसेन रोजेनशाईन आणि स्टीव्हन्स या शास्त्रज्ञांनी, या शिक्षणतज्ञांनी या प्रतिमानाचा वापर केलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर त्यांनी हे प्रत्यक्ष अनुदेशन प्रतिमान परिणामकारक जर करायचं असेल तर आपल्याला जेव्हा आपण हे प्रत्यक्ष अनुदेशन प्रतिमानानं पाठ घेतो तेव्हा आपण पूर्वीच्या कार्याचा आढावा घेतला पाहिजे, वर्गामध्ये पूर्वज्ञानाची चाचणी घेतली पाहिजे आणि त्याचं पुनराध्यापन कशा पद्धतीने होईल याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे नव्या आशयाचं किंवा कौशल्याचं सादरीकरण करताना आपल्याला उद्दिष्ट आणि ध्येय याची सुस्पष्ट कल्पना आपल्याला द्यावी लागते द्यावी लागते. त्यानंतर तो आशय छोट्या छोट्या पायरीनं आपल्याला सादर करावा लागतो. त्यामध्ये कौशल्य, वेगवेगळ्या कौशल्याचा वापर करावा लागतो, वेगवेगळ्या प्रक्रियेचा वापर करावा लागतो, विविध उदाहरणं द्यावी लागतात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना समजलं किंवा नाही याची खात्री करावी लागते. आवश्यकता असेल त्यावेळी तो भाग पुन्हा त्याची पुनरावृत्ती करावी लागते. शिकवलेल्या भागाचा आढावा घ्यावा लागतो आणि आपल्या नियंत्रणाखाली पुन्हा त्या गोष्टीचा सराव करावा लागतो असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर या प्रतिमानामध्ये
सर आवाज नाही येते.
आवाज येतच नाहीये. या प्रतिमानाचा तात्विक आधार पाहत आहोत आपण. या तात्विक आधाराचा पुढचा मुद्दा आपल्याला सांगता येईल तर हे प्रतिमान केंद्रबिंदू हा केवळ शैक्षणिक संपादन हा असतो. त्यामध्ये विद्यार्थ्याच्या प्रगतीविषयक अपेक्षा यामधून व्यक्त केल्या जातात. म्हणजे विद्यार्थ्याची प्रगती एकंदरीत झाली पाहिजे. यामध्ये शिक्षकाची तटस्थता असते, हे या प्रतिमानाचं वैशिष्ट्य आहे. आणि या प्रतिमानामध्ये अध्यापन करत असताना शैक्षणिक कार्यावरच भर दिला जातो.
त्यानंतर जे शैक्षणिक कार्य विद्यार्थ्यांना पूर्ण करायचे, म्हणजे जो सराव विद्यार्थ्यांना करायचा आहे त्याचं कोणती अपेक्षा आहे, तो सराव करायचा, जो सराव ठरवायचा आहे सरावासाठी कोणते प्रश्न द्यायचे याची निवड शिक्षकालाच करावी लागते. म्हणजे या प्रतिमानामध्ये शिक्षकाला मध्यवर्ती स्थान आहे. त्याचबरोबर या गुणात्मकतेकडेही लक्ष दिलं जातं. प्रत्यक्ष अध्यापनासाठी विद्यार्थी किती प्रमाणामध्ये तो शिकू शकतो याच्यावर या प्रतिमानाचं यश अवलंबून आहे. त्यानंतर या प्रतिमानाने शिकवण्यासाठी वेळेला जास्त महत्त्व आहे. म्हणजे विद्यार्थ्याचा अध्ययन कल त्या पद्धतीनं वळवणं म्हणजे प्रत्यक्ष अनुदेशन प्रतिमानांना शिकवणं. त्यानंतर या प्रतिमानाचा उपयोग जर आपण करून जर एखादा पाठ घेतला, अध्यापन जर केलं तर विद्यार्थ्याच्या प्रभुत्व पातळीपर्यंत आपण त्यांना नेऊ शकतो. म्हणजे महात्मा गांधींचं तत्वज्ञान किंवा महात्मा गांधींचं जे लर्निंग बाय डुईंग हे जे सूत्र आहे.
पहिली पायरी आहे ती म्हणजे अभ्यासक्रम चौकट स्पष्ट करणे. अभ्यासक्रम चौकट स्पष्ट करणे यामध्ये काय करतो आपण, जसं प्रस्तावना आपण करतो तसंच या प्रत्यक्ष अनुदेशन प्रतिमानामध्ये आपल्याला वेगवेगळ्या कृती कराव्या लागतात, पूर्वज्ञानाचा नवीन ज्ञानाशी सांगड घालायला लागते, आपल्याला जे शिकायचं ते स्पष्ट करून सांगावं लागतं आणि त्यामध्ये आपल्याला एक चौकट तयार करावी लागते, त्याला म्हणतो आपण अभ्यासक्रम चौकट स्पष्ट करणं. तर आज आपण काय शिकणार आहोत, मागे काय शिकलो आहोत, कशाचा आपल्याला सराव करायचा आहे हे आपण स्पष्ट करून सांगतो. जर समजलं नसेल तर पुन्हा आपण ते पुन्हा पुन्हा सांगतो. याला म्हणतो आपण पहिली पदबंध प्रतिमानाची रचना. तर पहिला पदबंध आहे या प्रतिमानामधला, ते म्हणजे अभ्यासक्रम चौकट स्पष्ट करणं. दुसरं आहे ते म्हणजे सादरीकरणाची पायरी. आता हे सादरीकरण करणं, सादरीकरणाची पायरी स्पष्ट करणं म्हणजे प्रत्यक्ष आपल्याला अभ्यासक्रम चौकट स्पष्ट केल्यानंतर त्याचं सादरीकरण करणं, मग त्याचं सादरीकरण केल्यानंतर त्याचा संरचित सराव करणं, म्हणजे आपल्या विद्यार्थ्याला नियमानुसार जे नियम आपण सांगितलेले किंवा जो आशय आपण दिलेला आहे, ज्या पद्धतीनं आपण त्याला सांगितलं आहे तसा सराव करून घेणं. सुरुवातीला आपण त्याची वाक्य बनवणं, आपण त्याला सरावाला प्रवृत्त करणं आणि त्याच्याकडून सराव करून घेणं. तो सराव करून घेतल्यानंतर पुन्हा त्या सरावाची पुनरावृत्ती करणं, म्हणजे आपल्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा सराव करणं आणि शेवटी पुन्हा एक सराव करून आपण त्याला स्वतंत्रपणे सराव करायला देतो. म्हणजे आज आपण वर्गामध्ये सराव करून घेतो, त्यानंतर आपल्या मार्गदर्शनाखाली पुन्हा सराव करून घेतो. म्हणजे आपण विद्यार्थ्याला प्रत्यक्ष ते उदाहरण सोडवायला सांगतो, आपण त्याचं मार्ग निरीक्षण करतो. आपण बघा वर्गामध्ये एखादं उदाहरण सोडवायला दिलं तर आपण वर्गामध्ये प्रत्येकाची वही पाहत नाही, पण दोन चार विद्यार्थ्यांच्या वह्या पाहतो, करतो की नाही, म्हणजे याला म्हणतो आपण मार्गदर्शी सराव. आणि त्यानंतर आपण फळ्यावर पुन्हा एक उदाहरण देतो आणि त्यांना सांगतो की हे उदाहरण पुन्हा सोडवा, म्हणजे याला म्हणतो आपण पुन्हा स्वतंत्रपणे सराव. आणि मग आपण होमवर्क देतो, शेवट करतो त्याचा होमवर्क देतो आणि मग त्याला होमवर्कमध्ये पुन्हा असेच काही उदाहरणं देतो की ज्याचा सराव त्याला घरी करता येईल. तर अशा मित्रांनो हे पाच पदबंध आहेत या प्रतिमानाचे, ते म्हणजे अभ्यासक्रमाची चौकट स्पष्ट करणं, सादरीकरण करणं, संरचित सराव करणं, मार्गदर्शित सराव करणं आणि स्वतंत्रपणे सरावाला चालना देणं, हे आपल्याला या पदबंधाचे पायऱ्या असायला आपल्याला सांगता येईल. पुढे जाऊ आपण. आता या पदबंधाचे दुसरा जे मुद्दा आहे तो म्हणजे त्या पायऱ्यानुसार याचं निरीक्षण. आता पहिली पायरी काय बघा, ते म्हणजे अभ्यासक्रमाची चौकट स्पष्ट करणे. तर मग आता जेव्हा एखादा पाठ जर या पद्धतीने होत असेल तेव्हा आपण म्हणतो तेव्हा पूर्णतः घडले, अंशतः घडले, आवश्यक नव्हते पण घडले, आवश्यकता होती पण घडले नाही, असे चार याच्यामध्ये आपण याचं निरीक्षण करतो. मग पहिली पायरी जी सांगितली या पदबंधाची ती म्हणजे अभ्यासक्रम चौकट निर्माण करणं, स्पष्ट करणं. मग यामध्ये या मुद्द्यांचा समावेश होतो की नवीन आशया संदर्भात चौकट निर्माण केले की नाही, त्यानंतर पाठाचा हेतू स्पष्ट केला की नाही, आशयाचं विहंगमावलोकन केलं की नाही, असे समग्र रूपाने त्यांच्या समोर मांडलं की नाही, त्यानंतर शिक्षकाने कामाची दिशा विद्यार्थ्यांकडून अपेक्षा स्पष्ट केल्या की नाही, विद्यार्थ्याचं उत्तरदायित्व व जबाबदाऱ्या स्पष्ट केल्या की नाही, नव्या आशयाचा पूर्वज्ञानाशी संबंध जोडला की नाही, आवश्यक तेथे पुनराध्यापन केले की नाही, हेतू स्पष्टता करताना विषयांतर होणार नाही, संदिग्धता येणार नाही, असे प्रयत्न केले की नाही, हे आपल्याला या पहिल्या पायरीमध्ये पाहावं लागतं, त्याचं निरीक्षण करावं लागतं. दुसरी पायरी ती म्हणजे दुसरी पायरी सॉरी माझ्याकडून हे होतंय, बंद होतंय माईक. हॅलो, पहिली.
त्या स्वतंत्रपणे त्याचा सराव. मित्रांनो, अशा पद्धतीनं या प्रत्यक्ष अनुदेशन या याच्या या पाच पायऱ्या आहेत. त्या म्हणजे पहिली पायरी ते म्हणजे अभ्यासक्रमाची चौकट स्पष्ट करणं, दुसरी पायरी सादरीकरण, तिसरी पायरी आहे संरचित सराव, चौथी पायरी आहे मार्गदर्शक सराव आणि पाचवी पायरी आहे ती म्हणजे स्वतंत्रपणे सराव. म्हणजे पहा, या पाच पायऱ्यामध्ये आपल्याला काय करावं लागतं तर पहिल्या पायरीमध्ये विद्यार्थ्याचं पूर्वज्ञान ते ठरवावं लागतं, त्याची उदाहरणे निश्चित करावी लागतात, विषयाचं सादरीकरण करावं लागतं, संदर्भ चौकट तयार करावी लागते. दुसऱ्या पायरीमध्ये आपल्याला वेगवेगळी उदाहरणं देता येतात. त्यानंतर त्या पायऱ्यावर प्रश्न विचारते, कोणते प्रश्न विचारते, कोणती उदाहरणं दिली पाहिजे त्याची निश्चिती करायला लागते. त्यानंतर तिसऱ्या पायरीमध्ये त्याचा सराव आपल्याला घ्यावा लागतो. त्या संरचित सरावाचं उदाहरण आपल्याला ठरवावं लागतं आणि त्याच्या वेळा निश्चित कराव्या लागतात. चौथ्या पायरीमध्ये आपल्याला मार्गदर्शक सराव करावा लागतो, त्याची उदाहरणे आपल्याला द्यावी लागतात, त्याची नीती त्याची पॉलिसी ठरवावी लागते, कार्यनीती ठरवावी लागते. आणि पाचव्या पायरीमध्ये त्याला स्वतंत्रपणे सरावाची उदाहरणे आपल्याला द्यावी लागतात, त्याची पण ती कशी तपासली जाते हे आपल्याला ठरवावं लागतं. आणि त्यानंतर आपल्याला पाठ घ्यावा लागतो आणि हा पाठ या पाच पायऱ्यामधून आपल्याला तो जातो, त्याला म्हणतो आपण प्रत्यक्ष अनुदेशन प्रणाली. तर हे प्रत्यक्ष अनुदेशन प्रणालीचा हा पाठ होता मित्रांनो. या ठिकाणी आपण थांबूया.